जय शिवराय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी शुभम गणेश मोकल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपले रायगड आपले महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज मी आहे रायगड जिल्ह्याचं मुकुट मानले जाणारे स्वच्छ व सुंदर अशा कर्जत तालुक्यात. आज आपण पाहणार आहोत कर्जत शहरामध्ये उल्हास नदी किनारी बनवलेली प्रति पंढरपूर आणि प्रति आळंदी. श्री विष्णू यांच्या अवताराला पांडुरंग, पंढरीनाथ, विठ्ठल, विठोबा अशी भक्तांनी अनेक नावं दिली. जगद्गुरू संत तुकोबा महाराज यांनी आपल्या एका अभंगात विठोबा या नावाची उत्पत्ती अत्यंत सोप्या भाषेत केलेली आहे. ई म्हणजे ज्ञान आणि ठोबा म्हणजे आकार, म्हणजेच ज्ञानाचा आकार किंवा ज्ञानाची मूर्ती म्हणजे विठोबा, किंवा वी म्हणजे गरुड आणि ठोबा म्हणजे आसन, म्हणजेच गरुड ज्याचे आसन आहे असे श्री विष्णू. तोच कटीवर कर ठेवून विटेवरी उभा आहे. तसेच श्रीकृष्ण, श्री विष्णू, श्री विठोबा हे एकच आहेत असे सुद्धा त्यांनी म्हटलेले आहे. पुराणातील श्लोकाप्रमाणे विकारो विधाताय ठकारो नीळकंठाय लकारो लक्ष्मीकांत विठ्ठला विधिनियमे, याचा अर्थ ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकाच ठिकाणी विठ्ठल या नावात आहेत. कर्जत शहरामध्ये उल्हास नदी किनारी उभारलेल्या या प्रति पंढरपूर प्रति आळंदीला नक्कीच भेट द्या.